दुसरा उद्देश सांगायचा मुलांनो की आपल्या शाळेमध्ये त्यांनी आले, खरंच आपलं नशीब आहे, आपलं भाग्य आहे. मी शालेय कमिटीचे अध्यक्ष मोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी प्रवीण सरांचं फुल देऊन स्वागत करावं आणि फुल देईपर्यंत, स्वागत करेपर्यंत तुम्ही टाळ्या बंद करायच्या नाहीत. त्यानंतर मला असं वाटतंय की स्वागत केल्यानंतर हुरूप येतो, बरं का? आणि आपल्या शाळेमध्ये असं काही होत असल्यास आपल्याला जो आनंद होतो तो आनंद, जसं आपल्या घरामध्ये एखाद्या नातवंडाने चांगलं काम केलं, कौतुक केलं, जसं आजोबाला आनंद होतो, तसं शाळेच्या मुख्याध्यापकाला सुद्धा आनंद होतो, शिक्षकाला आनंद होतो. मी सुरके सरला ही विनंती करतो, त्यांनी सुद्धा प्रवीण कुमार यांचं फुल देऊन स्वागत करावं. मिळेल कराट्यामध्ये कसं समोरल्या माणसाला आपल्यावर अटॅक केल्यानंतर थांबवायचं, मारायचं, कधी कधी तर जीवे सुद्धा मारायचं. ह्या शेवटच्या स्टेप सुद्धा आहेत, त्या सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील आणि खूप आनंदाने बघायचं आणि आपली ही प्रकृती आपण चांगली सांभाळायची. मी यानंतर विनंती करतो, जास्त वेळ तुमच्या मध्ये थांबणं म्हणजे तुमची उत्सुकता मारणं, बरं का? मी 2 ते 3 मिनिटांमध्ये प्रवीण सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं, प्रस्तावना मांडावी, कार्यक्रमाला सुरुवात करावी आणि आमच्या मुलांना हा कराटे हा प्रकार काय आहे, हा येतो कुठून आणि करायचा का असतो आणि आपल्यासाठी ते भविष्यात विशेष करून मुलींसाठी विशेष करून महत्वाचं का आहे याबद्दल थोडक्यात महत्व सांगतील. मी थांबतो. जय हिंद, जय भारत. कुठून घेऊन जायचं?
सर्वप्रथम नमस्कार. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक त्यांना पण माझा नमस्कार. या ठिकाणी आम्ही पवळे सरांना मला लॉकडाऊनच्या अगोदरही एकदा म्हणलं की कराटेचं डेमॉन्स्ट्रेशन आमच्या शाळेत करावं म्हणून. मी हे विचार केला नाही की ग्रामीणमध्ये करा, कारण आम्ही मोठ्या मोठ्या शाळा तर करत राहतो, ग्राउंडवर करतो, शिवाजी महाराजच्या जयंतीमध्ये करतो, बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये रोड शो करतो, डेमॉन्स्ट्रेशन करतो, पण ग्रामीणमध्ये कोणीच करत नाही. तरी माझी एक सरांना मला काल बोलणं झालं की सर, कसली हालतमध्ये मी इथं डेमॉन्स्ट्रेशन करीन म्हणून माझ्या विद्यार्थ्यांना सांगितलं. सकाळी 5 वाजल्यापासून मुलं तयार आहेत, त्यांचे शाळा कॉलेजेस आहेत, ते सोडून त्यांनी खास डेमॉन्स्ट्रेशन तुमच्यासाठी इथं दाखवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि बघा, कराटे एक मारामारी तर आहेच, पण मारामारी करायची नाही आपल्याला. आम्ही कराटे कशासाठी शिकवतो हे सांगतो सर्वप्रथम. की कराटे शिकत असताना की याच्यामध्ये आपल्याला एक सेल्फ कॉन्फिडन्स येतं, आपण फिजिकली स्ट्रॉंग राहतो, मेंटली स्ट्रॉंग राहतो. आणि याच्याने कुठले जसं तुम्ही जसं जसं मोठे होत आता माझ्याकडे पण विद्यार्थी मोठे मोठे आहेत, तुम्हाला वाईट व्यसन लागत नाही. आजकाल बघतो की आपण ग्राउंड लेवलला ग्रामीण भागात सुद्धा सुपाऱ्या, दारू हे तर कंपल्सरी आहे. सिगरेट पिणं, दारू पिणं हे लोकांना एक मोठेपणा झाला आहे. तर ह्या सवयी तर लागणार नाही, पण तुम्ही त्याचबरोबर एक चांगले नागरिक, एक स्ट्रॉंग पण बनसाल आणि देशाचं भवितव्य पण तुमच्या म्हणजे त्या टाईप पण तुम्ही बनू शकता. प्लस आज मिलिटरीमध्ये, पोलीसमध्ये जे की ग्राउंड लेवलला कमी पडतात मुलं, तर त्याच्यामध्ये सुद्धा कराटे तुम्हाला इफेक्टिव्ह आहे, सर्टिफिकेट सुद्धा कामाला येतं. तर आज तुमच्यासमोर आणखीन तर केलं नाही, पण केल्यानंतर तुम्हाला समजेल की काय असतं कराटे. मुली पण आहेत, मुलं पण आहेत, लहान पण आहेत, मोठे पण आहेत. तर तुम्हाला दिसून येईल की कराटे तुम्ही बघितलं असेल, न बघितलं असेल टीव्हीवर, पिक्चरमधून काही, तर तुमच्या समोर प्रात्यक्षिक दाखवले जातील. आणि पवळे सरांचा मी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी मला बोलवलं आणि या कार्यक्रमासाठी मला जो पण टाइम स्पेंड करतोय मी, तर मी परत सर्व सरांचा, पवळे सरांचा, तुमचे सर्वांचे आभार मानतो. मी कार्यक्रम सुरू करतो. Thank you.
Down. Checking this. Checking. Ready. One. Again, two. Yeah. Three.
1,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax करा. ते वापरमध्ये 3 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Again. Three block combination. Upper, middle, lower. Left forward. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. Purple. Again. Down, down. Purple. Ball 1, 2, back. 3, 4, 5, 6,
Down. Bow down. Down. मागे. First. Two. Again, three. Okay. Four. Again, two. Again, down. हे झालं बेसिक प्रॅक्टिस. मला तलवार आहे थोडीफार, आपण तलवार यूज नाही करू शकत ह्या ठिकाणी, म्हणून यूज करावं लागेल. सर. हा. पलीकडे मागे सर, खाली खाली सर, खाली. रोलिंग रोलिंग नको करू. Sir, sir. Down. Next. Down. बघा, टीचर्स एवढे आहेत मुलं, त्यांचा जोश बघा, अटॅक कसं करतात ते पण ध्यान देऊन बघा. Sir, sir.
या साईड फ्लाइंग नंतर हवेमध्ये आपल्याला किक मारायचं समोरच्या फेसवरती, चेस्टवरती.
बाजूला.
हा. काय? हा, शाळा.
खरं.
बरं बरं सर, तेच लेट जाईल.
ब्लॅक बेल्टचे विद्यार्थी आहेत ते. खूप मेहनत करून 6 वर्षानंतर ब्लॅक बेल्ट होतं. तसं तर हे 5च वर्ष झाले यांचं, कारण यांची प्रॅक्टिस पण जसं सरांनी सांगितलं, पवळे सरांनी 4-4 5-5 घंटे प्रॅक्टिस करत होते.
बरं बरं.
सकाळी 2-2.5 घंटे, संध्याकाळी 2-2.5 घंटे. आणि ते करत असताना जे जे काय ब्लॅक बेल्ट बनतात हे तुमच्या समोर आहेत, प्रात्यक्षिक दाखवतील ते. त्यांना बरोबर माउंट छाटून द्या. तिकडे का सेंटरमध्ये ऍडजस्ट करता का?
मुलांनो, आपण पुन्हा एकदा त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचे की या कामामध्ये नंतरचा हा कार्यक्रम का ठेवला होता, त्याचं कारण असं की अगोदर त्यांची स्ट्रॅटर्जी बघायची, त्यांची ताकद बघायची आणि त्यांची हात फेकण्याची, डोळा फेकण्याची, पाय फेकण्याची जी प्रवृत्ती आहे, वृत्ती आहे, ती कशी बनली, का बनली? तर एक दिवसाची ती मेहनत नाही किंवा कधीतरी उगा असं पाय उचलला असं नाही. खूप मेहनत आहे, खूप मेहनत. मी तुम्हाला सांगितलं की 3 तासामध्ये 1 सेकंद सुद्धा पाणी प्यायला सुद्धा वेळ सर देत नाहीत. सर अत्यंत कठीण मेहनत घेतात. विशेष तुम्हाला सांगतो अभिमानानं की माझी मुलगी सुद्धा 4 बेल्ट या सरकडून घेतलेली आहे आणि म्हणून तिची उंची तेवढी आणि ती सुद्धा चॅम्पियन आहे. आपण सुद्धा या कराट्यामध्ये यावं. मला एका कार्यक्रमामध्ये सांगा वाटत होतं, तो कार्यक्रम मी पोस्टपॉन करून पुढे घेतला, पुढे घेऊन परत अलीकडे घेतला आणि आज हा योग आला. मी या विद्यार्थ्यामध्ये प्रसाद जोशी जे ब्लॅक बेल्ट आहेत, कमी वेळेमध्ये ब्लॅक बेल्ट प्राप्त करणं म्हणजे आपली शारीरिक पात्रता अत्यंत कठीण परिस्थितीतून तयार करणं. या मुलाचं स्वागत करण्यासाठी मी बिरादार सरांना स्वागत विनंती करतो की त्यांनी फुल देऊन त्यांचं स्वागत करावं. पण वाटतो प्रवीण सरांचा, त्याचं कारण असं की अत्यंत गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यासाठी हे सर आपल्यासाठी आपला आयुष्याचा वेळ घालतात आणि हा वेळ घालणं म्हणजे तुम्हाला जर 2 दिवस सकाळी लवकर शाळेत या म्हणलं किंवा लवकर उठा म्हणलं तर तुम्हाला उठणं होत नाही. परंतु तुम्हाला माहिती राहावं, वेळ ही दुसऱ्यांची समोर येते. डॉक्टर लहाने साहेब सांगतात की डॉट डॉट शब्द वापरतात. 5 वाजून 5 मिनिटाला मी सकाळी फिरायला जातो. आमच्या सरचं, आमच्या प्रवीण सरांचं 5ला 5 मिनिट कमी असताना व झोपीतून उठणं हे आतापर्यंत कधीही चुकलं नाही. विशेष सांगतो, यासाठी डबल टाळ्या वाजवा सरसाठी. त्या तुमच्या समोर थांबल्या, त्याच्यासमोर आपल्याला कसं वाटलं? आपला काही कमीपणा निघून गेला का? निघून जायला पाहिजे. तो जाण्यासाठी आपण त्यांच्या जरा समोर जायचं. आपल्यातला कमीपणा, न्यूनगंड असेल किंवा आपल्याला काहीच येत नाही हा गुण असेल, काढून टाकायचा. धाडसी माणसासमोर थांबल्यानंतर, कमीत कमी त्याच्या समोर थांबल्यानंतर आपल्या त्या संपर्कातून एक संस्कार येतो. त्या संस्काराला काय म्हणतात? संक्रमण म्हणतात. दुसऱ्याकडून चांगलं आपल्याकडे घ्यायची. असं चालता चालता बऱ्याच गोष्टी आपण वाईट जवळ आपल्या असताना घेतो, पण त्या घ्यायच्या नाहीत. चांगल्या गोष्टी घेतल्यानंतर काय परिणाम होतो? तर शिवाजी महाराज सारखा, राणा प्रताप सारखा, भगतसिंग सारखा आणि कित्येक माणसासारखा चांगला संस्कार आपल्यात येतो. हे दुसऱ्याच्या जवळ राहून शिकलेत आणि मोठे झालेत. आपणही तसंच होऊ. मलाही वाटतं आपल्या मुलीपैकी एखादी मुलगी ब्लॅक बेल्ट घ्यावा किंवा मोठ्या नेत्याचा एखादा बॉडीगार्ड व्हावा. तुम्हाला माहिती राहावं, प्रवीण सराचे काही जुने विद्यार्थी राष्ट्रपतीचे बॉडीगार्ड आहेत. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. याला कुठं बाहेर सांगितलं जात नाही, बाहेर सांगितलं जात नाही. आजही त्यांनी जर सांगितलं की आज मला एक सगळ्या मुलांना गेट टुगेदर करायचे तर जागा पुरणार नाही, इतके विद्यार्थी त्यांचे आहेत. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. मी आता विनंती करतो की संध्या गायकवाडचं स्वागत आमची क्रांती मुगळे करेल. यापुढं आता ह्या मुलीला काय उठलं सर सांगू का, ही मुलगी सारखं घाबरते, बोलणं कमी, नुसतंच बघणं तोंडाकडे. बोलते तिला. नमस्कार करतो का? बोलतो नमस्कार करायचं. जरा क्रांतीचं टाळ्या वाजव बरं जरा. शिका प्रतिकाचं स्वागत आमची श्रुती करेल. या सगळ्या मुली आपल्याला असं स्वतःला बांधून घेतात. बोलणं, समोर न येणं ही वृत्ती या काळामध्ये मुलींनी ठेवायची नाही. की कोणीतरी एक जण आणि मुलींपैकी थोडं 5 मिनिटात बोलायचं. या मुली कधी बाहेर पडल्या नाही, त्यांना थोडंसं बाहेर काढा तुमच्या बोलण्यातून. 2 मिनिटात का होईना त्यांना मोटिवेशन मिळलं असं बोला. या पुढे तुमच्या
अरे नाही, बोलायचं काय काय क्लास
काय विद्यार्थीच आहेत आपले, तेवढे लाजच नाही.
क्लासबद्दल का वाटतं त्यांना पण जरा समजायला पाहिजे ना. ये इकडे दोघी पण जवळ आहे.
आज आम्ही इथं आलो ते फक्त म्हणजे तुमचे जे काही तुमच्या मनामध्ये भीती आहे ते दूर करण्यासाठी आलो. जसं की आता म्हणजे छेडाछाडी वगैरे हे सगळं खूप जास्ती वाढलंय आणि आपण आपलं स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे, स्वतःला प्रोटेक्ट केलं पाहिजे. मग आम्ही त्याच्यासाठी फक्त एक डेमो म्हणून तुमच्या मनामधली जी भीती आहे ते दूर करण्यासाठी एक तुम्हाला पण म्हणजे आता
प्रोत्साहन मिळण्यासाठी नाही.
प्रस्थान मिळण्यासाठी म्हणून एवढं केलं आम्ही. Thank you.
मला नवीन वाटत असेल, आज आम्ही इथं आलो, तुम्ही या पहिलं कधी बघितलं नसेल हे. आमच्यासाठी दररोजची जसं तुम्ही झोपेतून उठणं, ब्रश करणं, आंघोळ करणं जसं तुमच्यासाठी रेग्युलर आहे तसं आमच्यासाठी रेग्युलर आहे. गेली 8 ते 10 वर्ष आम्ही हे करतोय. हे केल्याचा काय बेनिफिट आहे, काय फायदा आहे हे आम्हाला माहिती आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर करू शकता. यामुळे लाईफमध्ये बऱ्याच काही संधी, अपॉर्च्युनिटीज आहेत. तुम्ही जर स्कूल गेम्समधून पार्टिसिपेट केलं तर कराटे या सेक्टरमधून नॅशनल, इंटरनॅशनल पर्यंत जाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेल्फ डिफेन्स आणि बाहेरच्या युगामध्ये काय कॉम्पिटिशन्स आहेत, काय चालतं हे तुम्हाला आणखीन माहिती नाहीये. तुम्ही जसं जसं वय वाढेल तुमचं तसं तसं कळत जाईल. पण हे शिकणं इतकं महत्वाचं आहे ना, हे कराटे जर शिकलं तर कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीवर अवलंबून राहण्याची वेळ येऊ शकत नाही आपल्यावर. का तर स्वतःमध्ये कॉन्फिडन्स असतो की आपण करू शकतो. समोर 10 जरी व्यक्ती आले ना, त्यांना मारायचा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये राहिला पाहिजे. त्यासाठी हे कराटे खूप म्हणजे खूपच इम्पॉर्टंट आहे, प्रत्येकाने शिकायला पाहिजे आणि खास करून मुलींसाठी खूपच गरजेचं आहे. आता शालेय शिक्षण झाल्यानंतर कुणी ना कुणी कुठे जाईलच बाहेर, लातूर सोडून किंवा महाराष्ट्र औसा सोडून जाणारच आहे बाहेर. मग तिथं मुली गेल्या तर बाहेरचं ठिकाण कसं आहे कोणीच सांगू शकत नाही, गॅरंटी आपली नसते कोण कसं असेल हे. मग त्या ठिकाणी तुम्हाला दैनंदिन जीवन जगत असताना काही अडचणी आल्या तर त्या फेस कशा करायच्या, ते फेस करण्यासाठी तुमच्यामध्ये करेज म्हणजे डेअरिंग राहायला पाहिजे. आणि ती डेअरिंग कुठून निर्माण होईल? कराटेमधून. कराटे ही अशी एक गोष्ट आहे जे कितीही शांत विद्यार्थी असला, विद्यार्थी शांतच असेल पण त्याच्या मधली जी धमक आहे ती निर्माण होईल, ती फक्त वेळेवरच दिसते कुणालाही, असे कधीही दाखवू शकत नाही. आणि याचा गैरवापर करायचा नसतो भांडणासाठी, जेव्हा स्वतःच्या जीवावरती येईल तेव्हाच याचा उपयोग करायला पाहिजे. आणि जरी शिकलात कराटे तर कुणालाही स्वतःहून मारायला जाऊ नका किंवा भांडणं करण्यासाठी उपयोग करू नका याचा, फक्त आत्मरक्षण आणि स्वरक्षणासाठीच उपयोग करायचा.